यानंतरची जोडी येते चिपळूण तालुक्यामधून आपण पाहतो पिंपळी खुर्द आणि सुकाई देवी प्रसन्न खुर्द चेतक आणि कॉकटेल. रस्त्यावर जो त्या गाडीमुळे अडथळा होतोय, छोटा हत्ती रस्त्यावर लागला अडथळा होतोय, तो बाजूला घ्या, नाहीतर हवा काढली जाणार नाही. आयोजकांचा फोन आलेला आहे.
मला वासर बाबा त्या बादलच्या एवढा म्हणे बादल विकला आणि वाटू एवढंच बादलचं
अनेक युट्यूबर या ठिकाणी दाखल झाले, त्यांचंही स्वागत असणार आहे.
बादल
गणेशजी कापरे यांच्या मार्फत आपण लाईव्ह प्रक्षेपण पाहतोय.
लाईव्ह आहे, व्हिडिओ नाही करत.
आपण सुकाई देवी पिंपळी खुर्द, वा वा नवदी काके नवदी जोडी आहे, काय जोडी पडते प्रतिम. वाड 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 आला, वा वा कॉकटेल आला. वीस तीस चांगला टायमिंग घेतलाय जोडीनं. चार जोडीमध्ये आतापर्यंत अव्वल आहे. यानंतरची जोडी आहे विक्रांत रामबाडे खेरशेत. या जोडी आहे. चला सीमारेषेवर घ्या, जोडी पुढे जाऊ दे, आपण औषध करून चालणार नाही. तो कोणाची जोड्याचे दुसरा पुकार दिल्यावर जोडी जर सीमारेषेवर आली ना आली. चला गावातली जोडी, चला स्टेजवर गर्दी करायची नाही, स्टेजवर गर्दी करू नका. चला हॅलो डीजेवाले,
ही पारची नाही आहे काय?
हॅलो गावातली जोडी सीमारेषेवर आले, लावू दे. अमोल हातामध्ये जोडीला बाहेर नको ना अमोल. वाडा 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 वाडा, पांढरा कमी पडला, पांढरा कमी पडला, घे पुढं घे पुढं घे पुढं घे पुढं. शाबाश शाबाश अमोल अमोल गुरव किती जोड्या बनवणार आज माहित नाही, पण आज त्याची ताकद पणाला लाभला पाहिजे. गावातली जोडी नंबरात आली पाहिजे. अमोल वाढव जरा, येऊ दे जरा, येऊ दे जरा, येऊ दे जरा. अमोल अमोल घे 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 घे. पांढरा कमी पडला बघ, पांढरा कमी पडला बघ. हो टायमिंग सांगा.
चोवीस चौऱ्याण्णव.
चोवीस चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव. तुम्हाला पुढची जोडी सांगा. व्यासपीठावर दाखल असणाऱ्या सर्वांना विनंती आहे. चोवीस, हॅलो मध्य सर, चोवीस चौऱ्याण्णव ना, चोवीस चौऱ्याण्णव चोवीस चौऱ्याण्णव. काळू आणि सोन्याची जोडी होती मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहिलं. यानंतरची जोडी आहे जोडी क्रमांक सहा संतोष लोटणकर.
शिगवण साहेब, मैदानाच्या आतमध्ये जी लहान लहान मुलं आलेली आहेत त्यांनी आपापल्या जबाबदारीवर उभं राहायचंय.
चला स्टेजवर गर्दी नको.
रेलिंग तोडून आली तर जबाबदार त्याची ती राहतील.
भिगोन साहेब जोडी कोणाची आहे? अमोल काळ्यांची काय?
हे अठरा आले,
संतोष लोटणकर सरां, हो लोटणकर साहेबांची जोडी.
अठरा जण आले
नाही मग शॉर्ट व्हिडिओला.
लाईव्ह.
अरे हा म्हणतोय लाईव्ह विचारतोय ना.
स्टेजवर गर्दी करू नका प्लीज, जरा कोऑपरेट करायचं आम्हाला.
चला खाली वा, खाली वा. प्लीज जरा आम्हाला मदत करायची, कोऑपरेट करायचे, सहकार्य आम्हाला करा. लोटनकर साहेबांची जोडी सीमारेषेवर आली. अप्रतिम जोडी, वेगवान धावणारी शिकवणच्या जोडी, नम्रती जोडी. अक्का आंबव गाव संख्या जोडी बरोबर उभा राहिलाय. बघूया जोडी सुटते आणि जोडी सुटली. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. जोडीचा पिकअपच तसा आहे. अप्रतिम पिकअप आहे जोडीला. फिरव फिरव फिरव, फिरून तरी येऊ दे. पिकअप दाखवायचा तुझी कसरत आहे. जाऊ दे. गेला जोरात, गोरा जोरात. चांगली पिकअपची जोडी, लोखंड लोटनकर साहेबांची जोडी. काय बैलाला हा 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 बाहेरचा बैल बघा कसा कसा धावतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हो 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 हो. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. बिहार सांभाळ. जाती चांगला होता, जबरदस्त.
पस्तीस एकोणीस.
नक्कीच नम्रात अशी थोडस अंतर आला.
पस्तीस एकोणीस.
पस्तीस एकोणीस. चला जोडी क्रमांक सात, बाळूशेठ शिंदे कळकवणे.
मी लाईव्ह आहे.
कळकवण्यातली जोडी आहे.
किती जण आले?
बाळूशेठ शिंदेचा घरचा साज पळायला येतोय.
अठरा वाजे आता कमी होत चालले.
बाळूशेठ शिंदे यांचा लाले आणि कटप्पा, एक जबरदस्त जोडी. बघूया आज या नांगरणी महोत्सवामध्ये काय करामत दाखवतो.
कोकण बोकाला आहे ना तो. माझ्या मोबाईलला नाही सपोर्ट देणार नाही व्हिडिओला, गरम होणार आहे आता.
बघूया ही जोडी हाकण्यासाठी मला वाटतं बहुधा घाणेकर, ओंकार घाणेकरच्या हातामध्ये ही जोडी असणार आहे.
अप्रतिम धावणारी जोडी आहे.
कोण आहे का जाकी ओंकार आहे ना?
नक्कीच कळकवण्यातले शिंदे म्हटल्यानंतर अख्खा गाव चिपळूण तालुका बरोबर जोडीच्या बरोबर आहे.
अठरा जणांवर चार जणांवर आले.
बघा प्लीज जरा समोर बा कॉपरेट करा, समोरच्यानी बाजूला व्हा. पिकअपची जोडी आहे.
आज तो ज्याने अखंड महाराष्ट्र गाजवला.
तुम्ही कित्येक स्पर्धेमध्ये पाहिले या जोडीला. पात्रा दादा देखील मदतीसाठी गेलाय. हरेकर आमचे स्वतः बाळूदादा शिंदे. सहा नंबरची जोडी.
काय करतायत काय इथे विचार काय पण.
बघूया बघूया आता काय करणार आहे. स्वतः सध्या रामूदादा हुमणे देखील त्या ठिकाणी आहे. दिग्गज मंडळी ह्या जोडीच्या समोर, समोरच्या बाजूला व्हा. पिकअपची जोडी आहे. अतिशय करंटची दोन्ही बैल आहेत.
बाळूशेठ अक्का कळकवणे गाव पाठीमागे आला का काय? पांढऱ्या दादा मदतीला येतोय रामू आगवेकर. त्यानंतर सर्वच या जोडीच्या पाठीमागे मदतीचा हात देण्यासाठी स्वतः कबड्डी क्षेत्रातलं एक मोठं नाव अभिदादा घाणेकर सुद्धा आहे, कारण त्याचा बंधू ही जोडी पळवणार आहे.
अप्रतिम जोडी आहे. बाळूशेठ शिंदेचा घरचा साज पळायला येतोय. लाल्याच्या जोडीला कटप्पा.
भुजबळ साहेब ज्यांनी त्या स्पर्धेमध्ये मग त्या संगण्याच्या स्पर्धा असू दे, त्या स्पर्धेमध्ये अप्रतिम अशी कामगिरी करणारी भरधाव धावणारी जोडी आहे, अतिशय पिकअप असणारी जोडी आहे.
हा, सुट्टीला बघ ना.
मध्ये कोणी ह्या अडथळा आणायचा नाहीये. समोरच्यानी स्पर्धा निर्विघ्न पार पडेल, कारण विक्रांत प्रतिष्ठान खेरशेतची स्पर्धा आहे. आपल्याला सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी सहकार्य करायचे या स्पर्धेसाठी.
हा, एवढा स्पीड आहे.
बालू शेठ कलकवण्याची शिंदेची जोडी आहे.
नाही, लाल लाल
तो बारीक आहे, लगेच बाजूला होईल,
मी असं कांबडा लाल आहे.
त्याचं काय टेन्शन नाही. हलका माणूस आहे तो.
अरे सोडा.
बाबू बोटके म्हणजे हलका माणूस लगेच बाजूला होणार. एक कॉर्डलेस माईक द्यायचा आहे.
आज करायचं नाही मित्रांनो, पिकअप घेताना वाटलं होतं पण इथं मात्र जोडी सुरुवातीलाच बाद होताना आपण पाहतोय. जोडी आवरायची,
जोडी आवरा, जोडी आवरा, बाद.
गावला.
समोर असलेल्या रसिक प्रेक्षकांना विनंती आहे,
मते साहेब, मते
या ठिकाणी समोरच्या रसिक प्रेक्षकांना विनंती आहे.
बाबल्या बाबल्या आबा आबा, अरे बॉडी बोले ना त्याची.
मते साहेब समोरच्या बाजूला करा, करा तिथून जरा जरा लांब घ्या, बांधावरून वरती घ्या.
कुठं आहे बाबल्या?
तो सोमा त्याचा मामाच्या पोरगा
हे बाबांनो, हे शेवडीच्या खाल्ल्यानो, हे
बाबल्या आहे कुठं?
सोबत.
सागावाल्यानो, सगळ्यांनी आपापलं सामान जपून ठेवा भावानो. हे तुम्हाला वारंवार सूचना आहे त्या आयोजकांच्या वतीनं, इथं प्रत्येकाची काळजी
अरे फोन इकडे आधी.
ए ए, बाहेर राह, ए, ए.
सुद्धा घ्यायची. यानंतर जोडी क्रमांक आठ केदारनाथ प्रसन्न दीपक कसाळे डेरवण.
सामान हरवलं, सामान हरवलं, विक्रांत प्रतिष्ठान खेरशेत जबाबदार राहणार नाही. साईबाबाचा फटका बांधलेला आहे, वर चढलेले, आपण जरा सांभाळून राहा.
मोत्या बोलवतो आला मोत्या आला.
मोत्या.
जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. हो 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 हो, जाऊ दे. अरे अरे अरे, आतल्या बैलाचा जर्सी सारखा वाटतोय. काय त्याला पिकअप आहे, बाहेरचं मोर बघा. हो, जाऊ दे जरा, वाढव वाढव वाढव. अरे अरे अरे, घे त्याला फिरव आतमध्ये, खड्ड्याकडे जाऊ नको. किरण कदम, हो हो हो, अरे माझाच गावाला माझा शिष्य आहे. वाढव जरा, वाढव किरण.
तुमचा शिष्य आणि वाकडा तुकडा कसा जातो हा?
काय करणार त्याला, लहान शिकतोय शिकतोय.
सरळ यायला हवा होता. हा
हा शाबास किरण.
अठ्ठावीस सदतीस.
मित्रांनो, लाल्या कटप्पाची जोडी बाद झाली. अतिशय तुफान धावणारी बाळूशेठ शिंदेची. यानंतर
मित्रांनो, या मैदानावर ज्या जोडीला इतिहास रचलाय, जोडी क्रमांक नऊ. हे छोटी मुलं आतमध्ये आहेत, त्यांनी कृपया सुरक्षित राहायचं. नागेश शेठ साळवी, विक्रांत दादांचं म्हणणं येत आहे,
नागेशजी,
आठ मन्ना गुराव.
सगळ्यांचं म्हणणं आहे प्लीज. यानंतरची जोडी ते जोडी क्रमांक नऊ, ओंकार कैलासवासी ओंकार जाधव या नावाने धावणारी मागील वर्षी मित्रांनो या जोडीनं या मैदानावर इतिहास रचला होता.
हॅलो हॅलो,
गावठी गटामधून रचलेला इतिहास घाटी जोडीला तोडता आला नाही का? आणि तोच इतिहास रचण्यासाठी पुन्हा एकदा येते कैलासवासी ओंकार जाधव नावानं धावणारी अमोल जाधव यांची जोडी.
हो, कानपटा सोडून काढीन.
शिकवण साहेब, ही सगळी रेवडी पुढे आलेली आहे.
सहकार्यासाठी येत आहे पांढऱ्या दादा प्रकाश पाटे, प्रसाद प्रसाद म्हणजे म्हणती ही सर्वच मंडळी या जोडीच्या समवेत आहे.
हॅलो.
एक लाडकी जोडी. आणि मित्रांनो, या जोडीवरती अधिराज्य गाजवण्यासाठी लुंबडी या लाकडाची ज्याच्या हातामध्ये असतो तो पांढऱ्या दादाचा मुन्ना. एकोणतीस पॉईंटला धावले अमोल, एकोणतीस पॉईंटला धावले अमोल जाधवांची जोडी, जोडी क्रमांक दहा.
धन्यवाद शिकवण साहेब. तसेच आई सुकाई वांजाई ईश्वर तिरमोळ मुरडव आमच्या मुरडव गावातून या संघटनेतून, आमच्या बंजारा शेतकरी संघटनेतून आमच्या मुरडवच्या वतीनं या मंडळाकडून जी स्पर्धा आम्ही राबवतो, आमच्या मुरडवच्या वतीनं या मंडळाकडून जी स्पर्धा आम्ही राबवतो.